अभंग तुकारामाचं उदाहरण घेऊया, कारण इतकी सुंदर गाणी मुक्ताईमध्येही आपण अनुभवली. अभंग तुकारामची असेल किंवा ज्या पद्धतीनं digpal lanjekar या सगळ्या गोष्टी मांडतायत, ते प्रेझेंट करतायत आणि अभ्यासपूर्ण सगळ्या गोष्टी, त्यामुळे त्याचे विविध दाखले त्या चित्रपटांमध्ये आहेत, पुस्तकांमध्ये आपण जे वाचतो, तर ते त्या सगळ्या गोष्टींचा भाग होणं तुझ्यासाठी कलाकार म्हणून.
हो. डेफिनेटली खूप महत्वाची गोष्ट आहे. मला असं वाटतं माझ्या आयुष्यातली खूप महत्वाची स्टेज आत्ता आहे. हा जो टप्पा आहे, हा अतिशय महत्वाचा टप्पा आहे आणि स्वामींच्या कृपेनं म्हण किंवा पांडुरंगाच्या कृपेनं म्हण, की कसं बघ ते जुळून आलंय, की माझा मुलगा लहान आहे म्हणून मला असं वाटलं, की आपण जरा काम स्लो डाऊन करूया.
हं.
आपण फक्त टेलिव्हिजन न करता आपण फक्त चित्रपट करूया.
हं.
तर चित्रपट पण असे आले आहेत, की ज्यामुळे आमचं इतकं छान ऐतिहासिक आणि आध्यात्मिक इतिहास जो आहे त्याबद्दलचं आमचं शिक्षण सुरू आहे आता सध्या आणि त्याचा भाग होता येतोय.
हां. हं. नाईस.
मला तर शिकायला मिळतच आहे, पण त्याच बरोबरीनं त्या वातावरणात राहून मला कबीरला सुद्धा चार गोष्टी सांगता येत आहेत.
हं.
त्यामुळे माझं ते एका दगडात 3-4 <laughs> गोष्टी म्हणतो ना आपण तसं, तसं ते होतंय.
हां, बरोबर. नक्कीच, नक्कीच.
त्यामुळे मी आनंदीच आहे, मी खुश आहे. कारण हे जे चित्रपट होत आहेत, हे चित्रपट कबीर म्हणाला तसं माइलस्टोन आहेत माझ्या लाईफमधले आणि याला आर्काइव्ह व्हॅल्यू आहे.
हां. हं.
मला कायम असं वाटतं, की पुढे जाऊन जर का कबीरची मुलं असतील सपोज, तर त्यांना मला सांगायचं असेल, की संत ज्ञानेश्वरांचं चरित्र काय आहे आणि त्यांनी काय केलं, तर मी त्यांना पुस्तकं वाचायला सांगितल्यानंतर किती वाचतील मला माहीत नाही.
हं. हं.
ते गुगल करतील, काय करतील, पण त्यापेक्षा मी जर हा चित्रपट दाखवला आणि <chuckles> त्यामध्ये मी काम केलेलं आहे असं अभिमानाने जर का मी त्यांना दाखवू शकले, तर माझ्यासाठी किती भाग्याची गोष्ट आहे.
हं. बरोबर. किती छान आहे.